सणासुदीच्या काळात प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेनं विशेष सुविधा दिल्या आहेत, अशी माहिती नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कामले यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाची पाहणी केल्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. भारतीय रेल्वे या सणासुदीच्या काळात देशभरात 12,000 विशेष गाड्या चालवत असून दक्षिण मध्य रेल्वेनंही 973 विशेष गाड्या सुरू केल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत 50 गाड्यांची वाढ झाली आहे. तसंच विविध गाड्यांमध्ये अतिरिक्त डबेही जोडले असल्याचं कामले यांनी सांगितलं. गर्दी नियंत्रणासाठी सर्व प्रमुख स्थानकांवर विशेष व्यवस्था केली आहे. तसंच अतिरिक्त तिकीट खिडक्याही सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान, पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल विभागानं 22 ऑक्टोबर रोजी मेल एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकाचं 100% अचूकतेनं पालन करत नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. पश्चिम रेल्वेवरून दररोज 150 पेक्षा अधिक लांब पल्ल्याच्या तर 1400 पेक्षा अधिक उपनगरीय गाड्या सोडल्या जातात.